आज अ, पत्रकार परिषद घेतो. सर्व पत्रकार बांधवांचं इथं आल्याबद्दल स्वागत आहे. जयंतीच्या अनुषंगानं जे काय आपले कार्यक्रम आहेत एक तारखेचे, त्याचे माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्या पत्रकार परिषदेचे परिषदेच्या माध्यमातून आपले जिल्ह्याचे अध्यक्ष आणि जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष किशोरभाऊ गालफाडे ही माहिती देतील तुम्हाला.
स्वागत करा.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती सातारमध्ये अतिशय मोठ्या दिमाखामध्ये साजरी होणार आहे.
थोडेसे चेंजेस करायचे.
या समितीची संपूर्ण कशी जयंती साजरी करणार या संदर्भात समितीचे अध्यक्ष आणि मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष किशोर भाऊ, तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख आदरणीय अण्णा वायदंडे, प्रदेशाध्यक्ष मातंग आघाडी, आमचे मिठापुरी साहेब उप उपाध्यक्ष आमचे कांतीलाल कांबळेजी आणि सर्व पदाधिकारी, ही सर्वांचं मी तसेच आपल्या प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्वांचं मी या समितीच्या वतीनं आणि समाजाच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि जयंतीविषयी सविस्तर माहिती आदरणीय किशोर गालफाडे, अण्णा वायदंडे यांना देण्यास मी विनंती करतो. सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. धन्यवाद.
आज सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ साठे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती एकशे चार सालाबादप्रमाणे सातारा शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी होत असते. त्या अनुषंगाने यावर्षी आपण जिल्हा प्रशासनाकडं आणि नगरपालिका प्रशासनाकडं मागणी केली होती की दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असते आणि त्या जयंतीनिमित्त साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा आणि त्यासाठी नगरपालिका प्रशासन, जिल्हा प्रशासनानेही निधी दिला होता, पुतळाही तयार झाला होता, परंतु पाऊस अतिशय जोरदार असल्यामुळं ते पुतळा बसवण्याचं चबुतऱ्याचं जे काम आहे ते अपूर्ण राहिलं आणि त्यामुळं दिनांक एक ऑगस्ट रोजी पुतळा बसवता येणार नाही. त्यासाठी थोडासा एक महिनाभर कालावधी जाणार आहे. हे पहिल्यांदा मी आपणासमोर सांगू इच्छितो, कारण का मी मध्ये एक दोन तीन वेळा बाईट दिल्या होत्या की जयंतीनिमित्त की दिनांक एक ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा सातारा शहरामध्ये बसवण्यात येणार आहे, परंतु पावसामुळं अडचण निर्माण झाली आणि ते काम पूर्ण झालेलं नाही आहे.
त्यामुळं एक ऑगस्टला जो पुतळा पूर्णाकृती साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा बसणार होता तो बसणार नाही, पण एक ते दीड महिन्यामध्ये पूर पुतळ्याचं अनावरण आणि सुशोभीकरण पूर्ण होणार आहे. म्हणजे ते दोन्ही कार्यक्रम जिल्हा प्रशासनाने घ्यावे अशी आम्ही त्यांना सूचना करणार आहे. कारण का हा जो कार्यक्रम आहे तो मोठा आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे खूप महान आणि मोठी व्यक्ती व्यक्तिमत्व आहे. ते महान नेते आहेत, कामगार नेते आहेत, समाजाचे नेते आहेत. त्यामुळं त्यांचं जिल्हा प्रशासनानं त्यांचं जिल्हा प्रशासनानं अतिशय मोठ्या उत्साहात आणि आनंदात नियोजन उद्घाटनाचं जे नियोजन आहे ते जिल्हा प्रशासनानं भव्य स्वरूपात घ्यावं. कारण का इतरही जिल्हा प्रशासन कार्यक्रम राबवत असतं, त्या पद्धतीनंच साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण हे जिल्हा प्रशासनाने घ्यावं अशा आम्ही त्यांना विनंती आणि सूचना करणार आहोत. आणि बाकीच्या ज्या काही सूचना आहेत त्याही आम्ही निवेदनाद्वारे माननीय जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री यांच्याकडे देणार आहोत. आजचं दोन हजार चोवीसला आपण सालाबादप्रमाणे जयंती साजरी करत असतो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण सर्वच लोकप्रतिनिधी, सामाजिक पक्षाचे कार्यकर्ते, अध्यक्ष, पदाधिकारी यांना आपण निमंत्रित क करत आहोत. त्यामध्ये आज या एक ऑगस्ट रोजी जयंतीच्या कार्यक्रमांना उपस्थित प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माननीय नामदार शंभूराज देसाई, तसेच कोरेगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत आणि कृष्णा खोरेचे उपाध्यक्ष आहेत नामदार महेशदादा शिंदे आहेत, आपल्या सातारा जावलीचे कार्यसम्राट आमदार माननीय शिवेंद्रराजे भोसले, तसेच सातारचे कलेक्टर जितेंद्र डुडी साहेब आहेत, सातारचे जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख आहेत, सातारा सा नगरपालिका प्रशासक अभिजित बापट साहेब, आपल्या मातंग आघाडीचे आठवले गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय अण्णा वायदंडे आहेत, तसेच भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम आहेत, तसेच रिपब्लिकन पक्षाचे आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष अशोक गायकवाड आहेत, जिल्हा परिषद सदस्य खेड हे माजी आणि ग्रामपंचायत सदस्य कांतीलाल कांबळे आहेत, तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य संदीपभाऊ शिंदे आहेत, वंचितचे गणेश भिसे आहेत, तसेच महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष युवराजजी पवार आहेत, तसेच मनसे शहर अध्यक्ष राहुल पवार आहेत, संजयजी गाडे आहेत. सर्वच पक्षाच्या प्रमुखांना या जयंतीचं आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये कार्यक्रमाची रूपरेषा अशी असणार आहे की सकाळी अकरा वाजता समितीच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार घालून अभिवादन करणार आहे. तसेच बारा वाजता जर पाऊस पडला नाही तर आम्ही मोठी बाईक रॅली काढणार आहे, मोटरसायकल रॅली. तसेच दुपारी एक ते दोनच्या दरम्यानमध्ये भव्य रक्तदान शिबिर आहे. आपले यशवंत उद्यान बाबासाहेब आंबेडकरांचा जिथं पुतळा आहे त्या पुतळ्याच्या तिथे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतरनं साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरामध्ये शंभर किलो जिलेबीचं वाटप कर करण्यात येणार आहे आणि अल्प उपहार येणाऱ्या सर्व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या अनुयायांना आणि सर्व येणाऱ्या लोकांना तिथं पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे समितीच्या वतीने. त्याच्यानंतरनं आपण जे तमाशा कलावंत आहेत त्यांचा सत्कार घेणार आहोत. त्यानंतरनं जे शालेय शिक्षणाचे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना शालेय शिक्षणाचं किट वाटप करणार आहोत, वृक्षारोपण करणार आहोत आणि त्यानंतरनं शेवटला जे सायंकाळी सात आठ नऊच्या आसपास पूर्ण शहरातून आणि आजूबाजूच्या परिसरातून ज्या रॅल्या येत असतात त्या रॅल्यांना सन्मान चिन्ह देऊन आपण त्यांना त्यांचा सन्मान करणार आहोत. आणि त्याच्यामध्ये एक उत्कृष्ट सजावट रथाची असते, त्याच्यामध्ये आपण एक तीन नंबर सिलेक्ट करणार आहोत आणि त्याच्यामध्ये त्यांना आपण मेटलच्या अशा मोठ्या मोठ्या तीन फुटाच्या ट्रॉफ्या आहेत त्या संयुक्त जयंतीच्या निमित्त देणार आहोत आणि येणाऱ्या सर्व प्रमुख पाहुण्यांचे तिथं सत्कार समारंभ होणार आहे. आणि अशा ह्या पद्धतीचं सर्व नियोजन संयुक्त जयंती उत्सव समितीच्या वतीनं करण्यात येणार आहे. तर आपला काय प्रश्न असेल तर आपण सांगावा. या अध्यक्ष.